तिकडे जाऊन.
दादा नमस्कार.
हा, नाही बस. नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव तुकाराम येंदे, पिंपळवंडी.
बरं, तू पिंपळवंडी. आता तुमच्या पिंपळवंडीतून अ, विधानसभेच्या निवडणुकीसाठी शरदराव लेंडे प्रमुख दावेदार आहे, अनेक चर्चा होत आहेत.
हां,
काय तुमची भूमिका आहे?
हां.
तुम्ही ज्येष्ठ सहकारी तुम्ही.
तसं जर पाहिलं तर शरदचंद्र पवार गटाचे किंवा शरद आदरणीय शरदचंद्रांचे आमचे शरदराव लेंडे हे एकनिष्ठ सहकारी आहेत. सुरुवातीपासून त्यांनी कुठल्याही प्रकारचा दुरावा केलेला नाही. आणि जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं आणि जुन्नर तालुक्यामध्ये जर पाहिलं तर आज सगळ्यामध्ये ते ज्येष्ठ आहेत, त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. शिवाय त्यांना कुठल्याही प्रकारचं आणि कुठल्याही स्तरातून कोणाचाही वैर नाही किंवा त्यांचा कोणी वैर करणारा माणूस नाही. हा एक एक प्रकारचा एक सच्छील राजकारणी आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत राजकारणापेक्षा समाजसेवा चांगल्या प्रकारे केलेली आहे. आणि ते जर त्यांना जर संधी जर मिळाली या जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये तर ते खरोखरच अत्यंत प्रबळ दावेदार आहेत आणि त्यांना ती संधी मिळावी अशी ही आम जनतेची आणि आमच्या मित्रमंडळींची मनापासूनची इच्छा आहे.
आता तुमच्या गावात दोन सन्माननीय शरद अ, विधानसभेसाठी इच्छुक आहेत.
आम्ही दोन्ही भूमिपुत्रांचा आदर करतो, दोन दोघांचंही कार्य चांगलेलं आहे. परंतु आज रोजी कसं आहे, शरद शरदराव लेंडे यांना अनेक वेळा संधी मिळून त्यांनी काही तत्व त्यांच्याशी अंगी बाळगून त्यांनी ती संधी गमावली म्हणता येणार नाही, परंतु ते नाकारली.
नाकारली.
ती जनतेच्या सेवेसाठीच त्यांनी ती संधी नाकारली. आणि ह्या वेळची राजकीय परिस्थिती जर पाहिली तर खरोखरच शरदराव हे त्यांचा अनुभव या जुन्नर तालुक्यातील मतदारसंघामध्ये आणि जनतेसाठी वापरतील याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
धन्यवाद.